नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी सौ तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहे, तब्येत थोडीशी बरी झाली आहे तर रायबाला भेटायला.
डबा
आणि आपल्या पेरूचे पेरू तोडायला चोर आलेले आहेत, दोन मोठे चोर.
डबा त्या डबा
डबा द्या नाना, डबा द्या आधी.
तर आपापल्या पप्पांनी बघून घ्या की मुलं कशी चोरी करतायत ती इथे येऊन.
ह्याचा पप्पा हे जर रुद्र अर्जुन पाटील बरोबर का?
हे चाललंय नाही
चाललंय सा.
पाणी दाबून तिथेच घालायचे.
आणि नाना कशाला येत आहे पावसात? नाना ते काही कळतच नाही, काय सांग.
ऐकाय येऊ दे, त्यासने आल्याशिवाय काय म्हणजे यूज नाही, जमत नाही.
तुमच्याकडे बघ गमतच नाही.
ठीक का उशीर
वेळ झाला, काशीगावला गेलेलो.
ह्याच्यात टोपात बसत नाही निघालेला.
आवळ आणत्या ओ चहा सांडल म्हणून. हो तुम्हीच काढा.
चला रायबा शीटला दाखवतो. थंड वाजते. हा अंग कापते ना ना.
थंड वाजते नाही
नाही वाजत. कुठं आवाज येते तुला थंड वाजत?
उकडायला लागले इथं आम्हाला. काय काय पण बोलतोस बाबा शौर्य, तुला उकडायला लागलं, आम्हाला घाम किस्ता आलाय.
मला लय थंड, आम्हाला थंड वाजायला
अरे लयच घाम आलाय.
चला रायबा शेट.
आता घाम कुणाला काय लागला
कुठं आहे ते? बरं टाटा जावा घरला, पाऊस नाही तोवर. छत्री घेऊन आलाय. मोठी मोठी वाहने येतात, काही गरज आहे का शौर्य? होय र, कोण आहे का मोठं तुमच्या बरोबर?
नाही.
मग कशाला आलायस तू?
आत
सांग पप्पा ह्यांना सांगणार आहे तुझ्या पप्पासनी फोन करायला तर सांगते का नाही बघ श्रीषाच्या पप्पासनी.
खात्या ना.
हो हो आणलेला आहे.
हा
लाईटच गेली, काय भारी. Rayba Rayba
नाही
ऊन आहे. Rayba Rayba मैं आ गई. <laughs> रायबा मैं आ गई. बोलत नाही वाटतं माझ्यावर, रुसलंय काय पिल्लू? पिल्लूला चावायला मला लय आवडतं. रायबा ती द दाते लागल्या कशी बाळा चावते तसा चावतो लाडानं.
हा
तुम्हाला नाही चावत हं? मला चावतो.
मला चाट
ए चिंगे रायबुल्या
नाही बस खाते ठेवलं गार कर
कुठे ठेवलंय?
टाकी सिंटेक्स वर.
हो का हो का हो का इथं दात लावाय बघ. हो का
हा थांब, कसं चाटतोय.
चाटत नाही हो का, चावतोय, दात लावतोय इथं दात जोरात. हो का झाले का कोरड?
हम्म
जोरात चावायला बघ.
हा मेन मुद्द्याचं बोला.
हा तर मेन मुद्दा आपले व्हिडिओ का नाही म्हणजे रायबाजवळ आलं की तुम्हाला त्याच्या करामती किती दाखवून किती नको होते. तर खाद्य खायचं म्हणून नाटकं बघा. तर रायबाचा पण आज काय दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर रायबाच्या ह्या नक्या आहेत, पेडिक्युअर केलेलं आहे रायबाचं.
कशा मस्त दिसतात ना क्या.
हो आणि हा जो नक्यांचा व्हिडिओ आहे तो केलेला आहे बेंदूर सणाच्या बेंदूर सणाच्या आधीच.
तर बेंदूर सणाच्या आधीच करून ठेवलेला, पण आपले कसे एका पाठोपाठ एक एका पाठोपाठ एक व्हिडिओ येत गेले आणि त्यात हा तुम्हाला जो पार्ट आहे रायबाच्या नक्या केलेल्या, नक्याच केलेलं ना हा, तर ते दाखवायचं राहूनच गेलं.
नक्कीच की.
आणि कसं रायबाच्या एवढ्या लहान वयात नक्या करून घेण्याचं कारण डॉक्टरांनी सांगितलं की लवकर त्याची नक्की करून घ्या, कारण का तुम्ही सांगा, मला माहित नाही.
कारण त्याच्या नक्की इथपर्यंत वाढलेले, इथपर्यंत हे नक्की का नाही हे राहिलं कसं करायला लागलं नाही. अरे काय करतोय तुला?
<laughs> माझं काय
हा ही नक्की आहे का नाही बघ, ही नक्की इथपर्यंत वाढलेली आणि ही नक्की ह्याच्या ह्या नक्कीवर चढलेली आणि तो तिरका चालायला लागला, मग तिरका उभा राहत होता, तिरका पाय पडत होता त्याचा.
हा हा हम्म
मग डॉक्टर परत आपण एक दिवस डॉक्टर बोललो, डॉक्टर म्हणले नक्की तेवढ्या लवकर काढून घ्या, नाही त्याला सवय लागल तिरकी चालायची, तिरकं पळायची. मग आता ते नक्की काढल्यापासून ते व्यवस्थित उभा राहतो.
व्यवस्थित उभा राहतो आणि त्याला एक प्रॉपर सेप आला असा पायाच नाही छान.
हा आणि दिसाय पण छान दिसायला लागला रायबा.
हो
कशी टपला असं उचलून लागतो का त्याला?
उचला बघू, उचलायचा तुम्ही, उचला बघूया.
बघ बघ उचलतो हा बघ
हा हा श
रायबा हा मला मला उचलून.
त्याला त्याचं खाद्य द्या आधी.
चला दाखवूया तो व्हिडिओ दाखवूया
हो, तर आता पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघून घ्या रायबाच्या कशा नक्या करून घेतलेल्या आहेत ते.
आणि नंतर भेटू आपण.
हो, नंतर भेटूया. रायबाच्या मम्मीची मुरकी तेवढी व्यवस्थित करायला पाहिजे.
आ करून घेतो की लय कसं बस. चला रायबा, रायबाची वाटीत नक्की भरपूर, त्यामुळे नक्की वाला आला नक्की काढायला. चला बघूया रायबा कसं नक्की काढून घेतोय.
कराय मग.
करायला नक्की करायला, हा सॉरी नक्की करायला. आपण कसं नक्की काढायला, नक्की काढायचं. कुठे घ्यायचं?
अमोल ये, अमोल ये.
थांब जरा, जाऊ दे, मारू उड्या उड्या मारू नका.
जरा नाचून जरा. आपण धरू. असं चांगलं होईल का? सहावा महिना आहे. पहिला फेरा टाकला त्याची.
ए ग बस.
गप गपच आहे.
चल काय करायचं?
नाही तर किती करते तू काय करू?
हे पक्का जरा दहा दहा.
ते यायला पाहिजे. आर
तर ह्या बघू शकता ना की किती वाढले ते.
तोंडाला लात रस्त्यावर तू बघतील.
नाही लात नाही, मला नाही लात मारत,
मी काय करतो
नाही लातच मारत नाही मला.
मी काय तिथं कुठं तरी पाय मी काय बॅक मॅक पडेल वासरू.
हे तर आहे की पायत राय तो.
हे का
चला थांब मी आलो. ए तर सोन्या थांबल्या तर
काय
कुठं पाडायचं त्याला?
मार मार
म्या खूप आहे द्या.
हा
Rayba
कुठला धरायचा?
जाऊ
ओढू काय
पडतंय पडतंय आता.
तुला पाय काढत ना
मॅक मॅक इकडे
आपले सवन कर.
इधर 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 जाऊ धर की करे सगळं व्हिडिओ.
दाब दाबून धरा, उचलून द्या नाही अजिबात वळा नाही बरं का, दाबून धरा.
दाबून रे पाय पण तिथे असो.
हम्म.
यारी बांधती ती.
कसं आहे? हा
ए पंडित बसा इथं खाली धरून.
शांत हो. काय करणार त्या?
इकडे उठणार आहे काटकी ना सुरल्याची. आता नाही हलत. आता काय केलं तर हलत नाही.
अ Rayba
कटता. अरे इकडं उतरून हसती माल. इथं बस. बोला बोला.
बोलत राहा.
तो किती वाढले द्या काय झाले सांगा.
लय जिवाळी लागणार.
नक्की वाढले ते काय?
नका वाढले रे बरोबर. शेंड शेंड झाले ते सरळ झाले ते
बोटभर वाढले ते आता होतील का चाळ्या?
होणार की
हो
आता लय जिवाळी राहणार नाही रे परत.
लय
शिवाय राहणार नाही. नक्की लेवलला राहते या पाय व्यवस्थित पडणार आहे.
हां नक्की लेवल राहणार पाय व्यवस्थित.
हा छान छान करा नक्की. हा
हम्म.
आलो भरपूर नक्की वाढले तिला का?
ही बांधून एका जागी असल्यावर नसेल, याच्यावर नाही काढले तर मग शेंड आत बाहेर वळते.
अहो एका जागी म्हणजे मालक त्याला सोडाय म्हणजे अवघड होतं.
शेंड आत बाहेर झालं की मग नक्की पिळते.
परत किती दिवसांनी काढायच्या?
तसं काय नाही, वाढलं तर करायचं. आपल्याला दिसते ते वाढलेलं दिसते त्याची, हिला एवढं
आता चालेल कशाला
किती केवढ्या नक्की वाढलेले बघ आहे का?
काय होते ते हे का?
किंवा आम्हाला पगार आणतोय वासरू बाहेर काढाय.
<laughs>
तिथे द्यायची दोन तीन
पगारावर नाही हो, जोडीदार आहे ती खास.
मागला मागला बसलाय. ते आहे बघा.
जोडीदारापेक्षा भाव आहेत म्हणायचं खास. येते ती मदतीला. आणि मी येत नाही. आता कसलं भारी दिसते बघ आहे का माग. हा आमल्या का आज कॅमेरा पुढे येणं झालं का आमल्या?
आंघोळ नाही
अंघोळ नाही तर पहिला माझं पाणी गार झाला.
हया लाव तू तापी जाऊ.
लय वाटले का
Rayba बघा कसा झोपलाय.
ते मागल्या नंग काय कसले म्हणते कोणते नक्की दरवाजे
उंदीर
नक्की वाढले
उंदीर
आहे ना वाढले
वाढले म्हणजे ही म्हणतो नक्की बार
नक्की पण वाढले त्या.
त्या दिवशी ती पळाली गेली त्या निम्म्या अर्धे गेले का?
उंदीर ना काय मोडल्यावर त्याची हे झाले कट झाली पळाले.
हा
तसं कठोर नाही, हिला बारकं लय नसते वाढ, जीवाला ही लागते बार
होय ना, मग लय लावू नका जिवाळीला.
उंदर नाही केला.
नाही दिवाळी नाही लावू.
हा ते राहत नाही ते पळाले हो.
हो हो Rayba.
हे
ह्याला डिझेल
हा
बघा कसे झाले, मागं
डिझेल डिझेल
पुढे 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 पुढे
मग नक्की झाले.
डिझेल
पुढे थांबा थांबा जाऊ दे हे करू.
डिझेल कशाला?
नक्की सोडा वाटतं
वाटायचं असतं नक्की.
हा नाही पाहिजे माझ्या ध्यानात नाही.
कशाला नाही का
वाटायचं असते रे जेव्हा डिझेल घेऊन लागतील आहे का?
ते वाटायचं रे, म्हणजे ही होत नाही.
लगेच म्हणजे हे केलं केलं काय
हो लगेच होत आहे.
हम्म, लगेच वाटायला
रॉकेल कुठलं खरं
डिझेल डिझेल
दोन्ही दोन्ही लावून राखलं बरं.
असं नाही, डिझेलच असतं.
म मयूर आणतोस का?
याला का देणार नाही बाबा.
थांबा जरा का
आता राहू दे, आता ना आता सोडा टाईम झाला ती जास्त नक्की होते ते.
अहो इथं गावल का आपल्या ट्रॅक्टर बिक्टरमध्ये? केनात वाईज लय नाही लागत. कॅन बी नाही
दोन थेंब असलं तर
जरा नुसता गोळा ना
का के के
चिकार झालं.
असतो गोळा
ते काय नसते.
केनात शितलून गावल का म्हणजे ते
डिझेलचा कॅन असला तर हे
हाय का हाय का?
भिजवून कापड होईल का जरा?
ही नक्की चढले रे.
नाही रे, ते ट्रॅक्टरमधून आणलं पाहिजे.
मग जा की मग.
अरे होय की नुसतं फडकं बडबडून आणायचं
एका जागी बांधून ही नक्की चढली.
हाय का?
चढल्या ना नक्की. होय बघतो की जातोय ही
हम्म
आ- आता
ही
अरे आत्ता पाहिजे.
आता उ- उठल्यावर लावतोस मी पुढं.
काढलं.
लगेच आणतो की जाऊन बाळा
अरे जा की मग ती एक नक्की वस्तू घरात नाही जाऊन घेऊन
मी मी धरतो जा. नुसतं का नाही ही म्हणजे ही करायचं नुसतं.
डिझेल ना काय
पुसायचा डिझेल
हम्म.
जवळ असलं तर बघा
त्याचा लवकर
कॅन असला तरी आणि नितळून होतंय ती, लय नाही लागत ना फडकं बुडवून म्हणजे.
आपल्याला सोडून
फडकं बुडवतो पिळून आणतो त्या बाटलीत एखाद्या.
हा ये लय नाही लागत.
आपल्या व्हिडिओ मी करतो जवळ का.
लवकर येणार का?
हा येते येते लगे येतं घर आहे.
तिथे लोक इथल्या
ह्याला सगळी स्टेटमेंट आहे.
पण जरा माग बस गुंजरी होता मागे
कडे निघणार नाही कोणा बारीक आकूड.
तेच की म्हणजे प्र
ही
गेला का
नक्की चढली होती.
होय.
ही ही चढली का नाही?
चढलीच की खरीच ती.
ही एका जागी एक बाजूला हिरापतं, एकसारखं उभा राहत नाही ती कोण
नाही केलेलेच नाही बा म्हणजे.
ते आपल्या सगळं
नाही नाही राहत.
असं तिरकं उभा राहत. त्यामुळे एका बाजूला हिरापलं हे आत खाली सोंबालं.
पण म्हटलं एक फेरा टाकतो कसे द्यायचे बरोबर.
जरा ध्यान ठेवायचं. बाहेर आत बाहेर केलं तरी फरक पडतोय चित्रवाला.
असतो की बाहेर आत बाहेर असतो या. आता लई फ्रेश होतं उभा राहता.
हम्म फक्त लय फरशी कोब्यावर बांधायचं नाही.
नाही मॅट आहे मॅट आहे
को मॅट आहे की मॅट आहे की
मॅटवर काय म्हणणार, मॅटवर बांधायचं नाही. मॅटवर
नाही
मग त्याने जेऊ त्याला
बाहेर बांधलं तेवढं माहिती आहे मातीत
मातीत पाहिजे.
म्हणजे बस की त्याला बस की जरा मागं.
काय करते?
कसं ते हे नक्कीच वाटलं होतं.
हाय आखाडा केला या तरी बेस पळाला त्याच्या.
रिक्षा आहे तिकडं नाही नाही का त्या तिकडं सबस्टेशनकडं तिथं कोण आहे का
अध्यक्ष आहे की वर होता की वर
तिथं? गॅस भरायचं होतं.
मंदिरात लावून दे की
बरं थांब मी
बसला होता तिथं.
कामाला गेली असतील हा नाही ओके.
उंदर नक्की नको
उंदर नक्की नाही ते त्याला वाढ ही एवढ्या एवढ्या उंदर नक्याची बाळ लागेल लगेच.
नव नव मग विचारलं बघ.
गडी आता लवकर परत.
बंदकच करायचं.
तुमचं बोलली गेला.
दोन चार असतो का?
तर आता डिझेल घेऊन आलो. नक्क्या केल्यानंतर डि- डिझेल लावल्या काय फायदा हो?
हम्म.
म्हणजे काय उपयोग काय?
जरा फरक पडतो, मऊ पडतंय जरा. राखेला तर डिझेल असलं काय चालतंय.
सुशांत येतच बाहेरच बांध त्याला.
मग पडतं काय?
हम्म.
आता किती दिवस चालवायचं नाही?
खाड्या चालवा बिंदास, चालवायला काय नाही.
चालवाय म्हणजे
ते म्हणते कोब्यावर
खाड्यात लय चालवाय, खाड्यात लय
खड्या खड्यात खड्यात करायला कोब्यावर
कोब्यात ह्याच्या मातीत असतो म्हणते.
चालवाय नाही. जेवढं मातीत असेल तेवढा चांगला.
आता जरा बाहेर त्याला बांध माती जरा त्याला उड्या मारू दे.
चिक्का लय नक्क्या वाढलेल्या.
लई नका
हम्म.
हिराचे
ठीक आहे.
हे नाही कुठे
असं धरलं पाहिजे सुशांत मोबाईल ठेव.
अरे
असं जरा सोडायला नाही
असं धरलं पाहिजे बरं का.
अरे धर
जरा जरा हे जरा
हे तर चल
काय
मुरकी मुरकी जरा तिथं मुरकी जरा दाबून, मुरकी दाबून जरा सोडाय नाही, सोडा म्हणल्याशिवाय.
बाहेर बाहेर
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ खाली
नाही कुठे जा थोडं उभं राह त्याला.
हम्म, सोडा आता. पुढे दे.
बरा अरे बा
एका जागेवर बांध.
चला तर अंगावर कसा टाका, माग माग टाक कसा अंगावर अंगावर.
ते कचरा काढ.
पलीकडे जातो. हा
त्याला घ्या की तिथं बांध की जरा दोन मिनिटं कुठे.
घे घे जमा.
एका जागेवर जागेवर बांध.
तर मी काही ते घाला की दोरी
हा, त्या दाव त्या दाव
किती काल दूर
तिथं नको ते तेल घालते दूर त्याला माझं
याला देण्यासाठी मग ती भोरकडे पाहिजे, भोरकडे घाला घ्या.
आई बोरकडे आता आहे ना काय
झाले का?
ती घाला आजच्या दिवसात.
मग दोन दोन दोऱ्या बांधले का त्याला त्याला
नको कुठे जाऊया. नको नको एकाच पाहिजे तुम्ही त्याला उड्या मारू काय त्याला नाही ते एका जागेवर बांधित.
अरे त्याला वाय नाचू किती ती
कुठं सोडा
हा ते का काय नुसती बाहेर काढायचे.
पहिली कुठे आहे ती बोरकडी?
भोरकडे घालून एका दाव्यानं बांधायला बाहेर.
त्याला त्या खाई सैर पाहिजे दरी
इकडं हात करा त्या कडे लगेच बांध की
नाही कुठे जात आता, नाचून नाचून त्याला
आता ती वाजते
जा तिकडे चल राख तिकडे. आकडतो का अजून? आकड अजून
रंजल रंजल.
कोब्यावर नेऊ नको लगेच जरा नाच.
नाही आता, आता लवकर नाही.
अरे.
तर रायबाच्या नक्या काढून झालेल्या आहेत मस्तपैकी. नक्या खूपच वाढलेल्या. तर नक्कीवाला म्हटला नक्या त्याच्या भरपूर वाढलेल्या, तुम्ही वेळ लावला नक्या काढायला. इथली वैरण संपलेली आहे, तिकडं आहे शिल्लक, परंतु ती इथले तर जवळ असू दे म्हटलं. आता दुसऱ्या रानात जायचं आहे. आणि हा माणूस पहिला आमच्यात कामाला होता. जवळजवळ किती वर्ष रे? दहा वर्ष कामाला होता. आता कामाला नाही, आता बोलवला वैरणीला. चला वैरण घेऊन येऊ. तू येणार आहेस?
मी काय मग रिक्षा तर बाहेर काढतो.
चला.
तुम्ही आता नक्की केलेला व्हिडिओ बघितलाच असेल आणि हा व्हिडिओ बघितला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि होता होईल तेवढ्या कमेंट करा आणि सांगा की म्हणजे आम्ही हे जे करत आहे ते तुम्हाला कसं वाटतं, योग्य दिशेने म्हणजे चालू आहे का शर्यतीच्या वाटचाल, ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास.